You're watching Ahmednagar City Channel.
नानासाहेब भारदे इंग्लिश मीडियम स्कूल येथे आज दिनांक 23 रोजी बाल आनंद मेळावा साजरा. शेवगाव येथील नानासाहेब भारदे इंग्लिश मीडियम स्कूल येथे आज बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. शाळा समितीचे अध्यक्ष सौभाग्यवती रागिनीताई भारदे, मुख्याध्यापिका Parveen Kazi madam, Bodkhe madam, Antwale madam, Devane madam, Chaudhari madam, Korde sir, Bairagi madam, Kadam madam, Rizwan Kazi madam, Shelke madam, Gujar madam, Dhakane madam या मेळाव्यामध्ये इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला. हा बाल आनंद मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
इंग्लिश मीडियम स्कूल यांचा हा आनंद मेळावा आहे. शिक्षक, विद्यार्थी, पालक सगळ्यांनाच आनंद देणारा हा आनंद मेळावा आहे. सगळे पदार्थ एकदम अगदी मस्त घमघमाट सुटलाय, स्वादिष्ट असतीलच हे तर अगदी खात्री पटली त्याच्यावरून मला आणि खूप आनंद देणारा आहे. यांनी आयांना कामाला लावला असेल, शिक्षकांनी थोडीशी मदत केली असेल, सगळ्यांच्या कामातून, सगळ्यांच्या सहभागातून हा खूप छान कार्यक्रम आपल्या शाळेने आयोजित केलेला आहे आणि मला खूप त्यामुळे आनंद झाला. पासून जशी शाळा सुरू झाली तशी नवीन नवीन उपक्रम झालेलेच आहेत.
राबवण्यात येत आहे.
आता हा आनंद मेळावा सुद्धा 2-4 वर्षापासून आपण घेतोच आहोत आणि इतरही खूप कार्यक्रम आहेत करतात 5 वर्षाच्या आतल्या मुलांचं, ते आपण घेणार आहोत. नंतर पालकांना संधी देणार आहोत की त्यांनी काही आपली कला सादर करावी स्टेजवर.
सादर करावी.
अशा प्रकारे सतत आपण नवीन नवीन उपक्रम या शाळेद्वारे करीत असतो, आयोजित करत असतो.
राबवण्यात.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, Shevgaon.